नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात नॉमिनेशनची तोफ या कार्यात खूपच मोठा राडा झालेला आहे. मित्रांनो, ankita valavalkarने Nikki Tamboliला डिरेक्टली धक्का दिलेला आहे. वेल, हे काय प्रकरण आहे हेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, नॉमिनेशनची तोफ म्हणजेच नॉमिनेशन कार्य घरात पार पडलेलं आहे, जे की आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, त्या टास्कच्या दरम्यान त्या ठिकाणी गार्डन एरियामध्ये सगळे कंटेस्टंट एकत्र आलेले असतात आणि त्या ठिकाणी नॉमिनेशनची तोफ हे कार्य सुरू असतं. त्याच दरम्यान Nikki Tamboli आणि अंकिता या दोघींमध्ये त्या ठिकाणी धक्काधुक्की होते आणि त्या ठिकाणी खूप वेगळ्या लेवलची ही धक्काधुक्की होते आणि त्या ठिकाणी अंकिता ह्या धक्क्यामुळेच डिरेक्टली परत एकदा धक्का देते निकीला, म्हणजेच निकीने आधी धक्का दिला होता, परत अंकिता देते. मग या ठिकाणी त्यांच्यामध्ये आपल्याला आज रात्री वाद पाहायला मिळणार आहे. वेल, तुम्ही कोणाच्या साईड आहात, अंकिता की निकी? आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.